महापरिनिर्वाण दिन विविध कार्यक्रमानं साजरा करण्यात आला. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये महापरिनिर्वाण दिन विविध कार्यक्रम घेऊन सादर करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक प्रवीण राजवण यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शेंडगे सर हे होते. शेंडगे सर यांनी विद्यार्थ्यांना विविध विषयांवरती मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनामध्ये शिक्षण घेणं आवश्यक आहे, वाचन करणे, त्याचबरोबर आपल्या शाळेतील वाचनालयामध्ये जाऊन प्रत्येक पुस्तकाचं वाचन केलं पाहिजे असं विद्यार्थ्यांना संबोधित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक कुठे गेले? संतोष चिद्रवार तर सूत्रसंचालन आभार दायमा यांनी मांडलंय. या शाळेतील शिक्षक बीबी फड, शिरीष बोरुळे, विष्णू डाके, शंकरराव खिस्ते, मिलिंद माटे, लांडगे सर, हवामान तज्ज्ञ दत्तराव शिंपले, दामाजी सोने, गजाननराव घुगे, राजेश वैद्य, अश्विन सोनवणे, संघमित्रा खिल्लारे, Raut sir, Bansode sir, Buhade sir, Awhad sir, Abhimanyu Rathod व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यासाठी परिश्रम घेतले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.